कीर्तनाने समाज सुधरत नसतो आणि तमाशाने बिघडत नसतो. इंदुरीकर महाराज म्हणतात, लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कसे कपडे आहेत यावरून बोलत आहेत. तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय, माझ्या मुलीचा आणि मुलाचा यात काय दोष? मुलगी तुम्हालाही आहे आणि मलाही आहे, पण या 8 दिवसांमध्ये जगणं मुश्किल करून टाकलंय सोशल मीडियाने. बस झाला आता. माझ्यापर्यंत ठीक, पण घरदारापर्यंत जायला नको होतं. कुटुंबापर्यंत आल्यावर मजा नाही. लोकांच्या टीकेला कंटाळून इंदुरीकर महाराज कीर्तन सोडण्याच्या विचारात दिसत आहे. मित्रांनो, इंदुरीकर महाराज चांगले पट्टीचे कीर्तनकार आहेत, यात शंका नाही. समाजातील अनेक वाईट प्रवृत्तींवर कडक शब्दात त्यांनी टीका केली. ते गेल्या 31 वर्षांपासून मनोरंजनातून समाज प्रबोधन करीत आलेले आहेत. सामाजिक कार्यात त्यांचा वाटा मोठा आहे, हेही नाकारता येत नाही. तुमच्या मुलीच्या मुलाच्या लग्नात तुम्ही किती खर्च करावा याचे समाजाला काही देणे घेणे नाही. कोणीही तुमच्यावर टीका करू शकत नाही. मात्र ज्या गोष्टी तुम्ही आजवर समाजाला सांगत आलेत त्याच्या विपरीत जर वागलात तर समाज 100% तुमच्या विरोधात गेल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यावर, तुमच्या कार्यपद्धतीवर बोट उचलल्याशिवाय राहणार नाही. आणि हे एकदम नैसर्गिक आहे. तुम्हालाही ते सहन करावं लागेलच, कारण आजवर तुम्ही केलेल्या टीका या समाजातील कधी ना कधी कोण्या ना कोण्या बापाला सहन कराव्या लागल्या असतील याचा विसरसुद्धा इंदुरीकर महाराजांनी स्वतःला पडू देऊ नये. इंदुरीकर महाराजांनी त्यांच्या कीर्तनातून उच्च शिक्षित तरुण, शिक्षक, अविवाहित, कॉलेजला जाणाऱ्या मुली, नोकरदारांच्या बायका, इतरांच्या लग्नावरून, लग्नातील नवरदेव नवरीवरून, मुलं बाळं होण्यावरून, व्यवसायावरून लोकांची यथेच्छ खिल्ली उडवली, तोंडसुख घेतले. इतरांच्या मुलींच्या कपड्यांपर्यंत, मेकअपपर्यंत महाराज गेलेत. ही वस्तुस्थिती आहे. सद्गुरू सांगतात, ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी. तुमच्याजवळ पैसे आहे म्हणून काय झाले? तुम्ही जसे बोलता तसेच स्वतः वागून समाजाला आदर्श घालून द्यायला हवा होता, असे लोक म्हणत आहेत. ही भावना जर असेल, ही लोकभावना जर असेल तर त्यात गैर काय? कितीतरी जण लग्नात मोठा खर्च करतात, त्यांच्यावर लोक का बोलत नाही? जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घर पे पत्थर नहीं फेका करते महाराज. महाराजांवर टीका जी होते ती आता महाराजांनी सहन करण्याची तयारी ठेवावी आणि मात्र कीर्तन सेवा बंद करू नये. तो आपला व्यवसाय आहे. सर्वच कीर्तनकार हे सत्यपाल महाराज होत नसतात.